रा बा पाटील विद्यालयात नवीन विद्यार्थी प्रवेशाबाबत शिक्षक पालक सहविचार सभा संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे रा बा पाटील विद्यालय सडोली खालसा व भागशाळा हळदी या शाळेत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता पाचवी ते दहावीच्या वर्गात नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक पालक सहविचार सभा सोमवार दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता आयोजित करण्यात आली. मुख्याध्यापक श्री एस बी कुरणे यांच्या अध्यक्षतेखाली व स्कूल कमिटी सदस्य माननीय बाळासाहेब साळुंके, माननीय उदयसिंह पवार पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा व रयत माऊली कैलासवासी सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमास सुरुवात झाली. माननीय मुख्याध्यापकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. यानंतर श्री व्ही एम मोरे यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकानंतर कला शिक्षक श्री आर व्ही शिंदे यांनी विद्यालयाच्या विविध वैशिष्ट्यांची, गुणवत्तेबरोबरच चढत्या शैक्षणिक आलेखाची, विविध उपक्रमांची, अनिवासी गुरुकुल प्रकल्प तसेच विद्यार्थी हिताच्या राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. यानंतर पालकांनी आपली मनोगत व्यक्त केली. पालक मनोगतानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय एस बी कुरणे साहेब यांनी रयत शिक्षण संस्था विद्यार्थी हितासाठी त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवित असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची आणि शाळेच्या ठळक वैशिष्ट्यांची माहिती सांगून परिसरातील विद्यार्थ्यांचा रयतच्या शाळेत प्रवेश निश्चित करावा असे पालकांना आवाहन केलं. या कार्यक्रम प्रसंगी शिक्षण तज्ज्ञ श्री एस एस पाटील, पंचक्रोशीतील पालक, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ एम डी पाटील मॅडम यांनी केलं तर आभार श्री एस डी फाळके यांनी मानले. Hirkani News करिता कार्यकारी संपादक विलास मोरे, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.